नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. महाराष्ट्रात प्रत्येक नैवेद्याच्या पानात असणारी कांदा लसूण विरहित आणि कुठल्याही प्रकारचं वाटण न घातलेली परंतु अतिशय चवदार अशी पातळ भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. पातळ भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा प्याला तुरीची डाळ घेतली आहे. तुरीच्या डाळीच्या अर्धी मी सालाची मुगाची डाळ घेतली आहे आणि मुगाच्या डाळीच्या अर्धी आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहे आणि थोडंसं खोबरं पण घ्यायचं आहे. हे सगळं मी या कुकरमध्ये काढून घेणार आहे आणि याला स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ ह्या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण या एका पेलानी डाळ घेतली होती, त्याच्या डबल आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणखीन अर्धा पेला मी पाणी घालणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आणि यामध्येच आपल्याला एक छोटीशी हिरवी मिरची चिरून घालायची आहे. साधारण एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा पालक एक साधारण एक पाव पालक आहे, हा मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे, तो पण आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मेथीचा जर सीझन असेल तर आपल्याला थोडीशी मेथी पण यामध्ये घालायची आहे. मेथीची चव खूप छान येते या भाजीमध्ये. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवरती चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकर आपला झाला आहे. आता आपल्याला याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. यामध्ये आपण चण्याची डाळ टाकली आहे, त्यामुळे ती चांगली शिजली पाहिजे. कुकर आपला चांगला थंड झाला आहे. आपण झाकण उघडून घेऊ. डाळ एकदम छान शिजली आहे. आता आपल्याला याला रवीनी घोटून घ्यायचं आहे. डाळ एकदम छान एकजीव झाली पाहिजे. सगळ्या डाळी आणि पालक अगदी एकजीव होईपर्यंत शिजला पाहिजे. इतक्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली शिजते. डाळ आपली छान शिजली आहे. आता आपल्याला याला फोडणी घालायची आहे. पातळ भाजी फोडणी घालण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दोन मोठ्या पळ्या तेल घालायचं आहे. तेल शक्यतो शेंगदाण्याचं घालावं, म्हणजे त्याची छान चव येते. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे.
गॅस मी बारीक करून घेते. त्यामध्ये या दोन तीन लाल मिरच्या घालायच्या आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे, साधारण अर्धा चमचा. अर्धा चमचा हळद, तीन चमचे तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अगदी पाव चमचा धणे जिरे पूड, अर्धा छोटा चमचा गरम मसाला. सगळं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला ही पातळ भाजी घालून घ्यायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठा करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पातळ भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. यापेक्षा घट्ट पण तुम्ही ठेवू शकता किंवा पातळ हवी असेल तर पाणी घालूनही अजून पातळ करू शकता. याला छान उकळी आली आता. यामध्ये आपल्याला हा छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत गूळ तर नाही घातला तरी चालेल. आणि परत याला पाच मिनटं उकळू द्यायचं आहे गूळ विरघळेपर्यंत. आपली मस्त पातळ भाजी तयार आहे. थंड झाली की थोडी आणखीन ती घट्ट होते. आता आपण गॅस बंद करू. आपली अतिशय चविष्ट अशी पातळ भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.